नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Dhananjay Munde यांनी सामाजिक विषमतेबद्दल आपल्याला लाज वाटत आहे असं वक्तव्य आज केलेलं आहे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने झालेल्या एका कार्यक्रमामध्ये. जे धनंजय मुंडे अब तुमसे मिटने का खौफ नहीं, सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं वगैरे वगैरे शेरो शायरी करत मी ज्या जातीमध्ये जन्माला आलेलो आहे त्या जातीला बदनाम करू नका असं 1.5-2 महिन्यांपूर्वी बोलले होते. आज त्यांनी खऱ्या अर्थाने राजकीय प्रगल्भता आपल्यामध्ये आहे अशा दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये अतिशय महत्वाचं विधान केलेलं आहे, ज्याचं स्वागत देखील झालं पाहिजे काही प्रमाणामध्ये. परंतु जर तुम्हाला लाज वाटत आहे धनंजय मुंडे यांना सामाजिक समता बिघडल्याबद्दल, तर त्याला जबाबदार कोण हा प्रश्न आहे आणि त्याची आपण चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईब बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मांजर सुंब्याला घटना घडलेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी आंदोलक आता काही वेळापूर्वी समोरासमोर आले. त्यामध्ये ओबीसी लोकांनी ज्या घोषणा दिल्या त्याच्यामध्ये काही जणांनी वाल्मिक कराड अंगार है बाकी सब भंगार है अशी घोषणा दिलेली आहे. मग ज्या धनंजय मुंडे यांना आज लाज वाटते की पोलीस दल, पोलीस कर्मचारी, अधिकारी आपल्या पोशाखावर जी नेम प्लेट लावतात त्यामध्ये आडनाव लिहित नाही, फक्त पहिलं नाव लिहितात. ही वेळ का आली बीडमध्ये, नंतर महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल ते खंत व्यक्त करतात धनंजय मुंडे. मग हे धनंजय मुंडे ज्या वेळेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली त्यावेळेला वाल्मिक कराडला कसं वाचवता येईल या प्रयत्नामध्ये का थांबलेत हा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर देशमुख कुटुंबाला भेटण्याचं धाडस धनंजय मुंडे यांना का करता आलं नाही हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, महादेव मुंडे यांची देखील हत्या झाली. ती हत्या कोणी केली तर वाल्मिक कराड टोळीनेच हत्या केली असा जाहीर आरोप झाला. त्याच्यावर भरपूर काही झालेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या दरबारात त्याचा स्पष्टपणे सगळ्या प्रकारचा पंचनामा झालेला आहे, SIT वगैरे बसलेली. त्या कुटुंबाला भेटण्याचं देखील धारिष्ट धनंजय मुंडे यांनी का दाखवलं नाही हे महत्वाचं. मग ज्या राजकारणाला आपण अनेक प्रकारे जबाबदार आहोत आणि आता जर आपण पश्चाताप बुद्धीने किंवा आपली प्रतिमा उजळ करण्याच्या दृष्टीने जर बोलत असो तर त्यावेळेला या दोन्ही गोष्टीचं उत्तर द्यावं लागणार आहे. म्हणूनच व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या सामाजिक समतेबद्दलच्या भाष्याबद्दल ती गंमतच आहे असं वक्तव्य केलेलं आहे. तुकाराम मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये किती फरक आहे याबद्दल देखील त्या बोललेल्या आहेत. आता बघा, बीडचं राजकारण हे आता महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना नवीन नाही आहे. या बीडमधल्या राजकारणापासून कोणताही आदर्श घेऊ नये या पद्धतीचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड सारखा माणूस जर आपल्याकडे असेल तर आपल्याला बघायचं काही कामच राहणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य अनेक दिग्गज राजकारण्यांनी केलं. त्यानंतर मधल्या काळात जे घडलेलं आहे, आत्ता जे घडतंय ते बघून नको रे बाबा वाल्मिक कराड असं बोललं जातं. आता धनंजय मुंडे यांना आता भानावर आलेले आहेत ते राजकीय दृष्ट्या, पण ते येत असताना त्यांच्यासमोर अनेक आव्हान आहेत. जरांगे पाटील यांनी तर टोला लगावलेलाच आहे, आडवं आलं तर सोडणार नाही. आणि मग या सामाजिक विषमतेला कोण जबाबदार आहे तर त्याचं उत्तर देखील धनंजय मुंडे यांनी दिलेलं आहे असं जरांगे पाटील म्हटलेलं आहे. वाल्मिक कराड गँगची टोळीची जी दहशत आहे त्या दहशतीमुळं काय झालं त्या बीड जिल्ह्यामध्ये, आणि मग मराठा विरुद्ध ओबीसी, शाळकरी मुलापासून विष भिणवण्याचा प्रकार झाला. आजही ते पूर्ण नष्ट झालेलं नाही. आणि बीडचे राजकारणी काय किंवा महाराष्ट्रातले राजकारणी काय, दिग्गज राजकारणी, त्याच्यामध्ये sharadpawar असतील, मुख्यमंत्री devendrafadanvis असतील किंवा अजून अन्य पक्षाचे वगैरे सगळे नेते असतील, त्यांना काय साध्य करायचंय हे पेटत राहायला पाहिजे. टिकणारा GR आम्ही काढलेला आहे, एकीकडे असं म्हणायचं, दुसरीकडे तसंही म्हणायचं, हेही म्हणायचं. लक्ष्मण हाके बारामतीमध्ये जाऊन जे बोलले, त्यांनी ज्यांचा बाप काढला अजित पवारांचा आणि पवार कुटुंब काय, sharadpawar काय, supriyasule काय, याचा जाहीर त्यांनी पंचनामा केला त्यांच्या वक्तव्यामध्ये. तेच आज ते बीड जिल्ह्यामध्ये ठाई ठाई बोलत आहेत. मग इथे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांची शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, बीड जिल्ह्यामधलं राजकारण. मग धनंजय मुंडे यांचा व्यवस्थित कार्यक्रम करण्यासाठी शरदचंद्र पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण कामाला लागली, जाहीरपणे लागलेली. supriyasule, बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर वगैरे कितीतरी नावं घ्यावे, पण या वेळेला धनंजय मुंडे यांची डोकेदुखी वाढेल असे दोन नावं त्याच्यामध्ये आहेत. प्रकाश सोळंके तसं आहेच माजलगावचे, दुसरं नाव विजयसिंह पंडित हे एक जोडलं गेलेलं आहे. आता जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ त्यांच्या व्यासपीठावर जाऊन या दोघांनी पाठिंबा दिलेला आहे. बरं, आता ह्या दोघांनी पाठिंबाच नाही तर बाकीचे जे लोकप्रतिनिधी आहेत, सुरेश धस पासून बाकीचे सगळे, त्यांनी विखे पाटील मंत्री उपसमितीला जे निवेदन दिलेलं आहे की 7/12चा आधार घ्या, कुणबी प्रमाणपत्र द्या, असं ते निवेदन दिलेलं आहे. त्यावेळेला त्या लोकप्रतिनिधींसोबत जाण्याचं काम धनंजय मुंडेंनी का केलं नाही, हा एक प्रश्न. मग आता धनंजय मुंडे यांना जे काही आता सुचत आहे मग ते एका शब्दामध्ये म्हणतील की उशिरा सुचलेलं शहाणपण. मंत्रीपद गमावलेलं आहे, बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यांच्याच भाषेत समजायचं तर 1.5-2 महिन्यापूर्वी त्यांनी जे बोलले होते ते की 200 दिवसामध्ये मी 2 वेळेला मरता मरता राहिलो. आजही त्यांची तब्येत बरी नाही, प्रकृती चांगली नाही, त्यामुळं जास्त बोलता येत नाही असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि ते कुणीही समजून घ्यावं, म्हणजे वैयक्तिक प्रकृती वगैरे याच्याबद्दल काही वाईट बोलण्याचं किंवा त्याच्यावर टीका करण्याचं काही काम नाही. पण धनंजय मुंडे यांना आज लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची आठवण येते. भगवान गडावर कोणता विचार प्रसारित केला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारचं स्वराज्य स्थापन केलं होतं, 18 पगड जातींचा कसा त्यांनी विचार केला होता, आदर्श स्वराज्य, त्याची आठवण येते. बाकी सगळ्या लोकपुरुषांची, महापुरुषांची आठवण येते. अण्णाभाऊ साठे यांनी कशा प्रकारे खतखत व्यक्त केली, आपलं का हे सगळं त्यांनी कसं मांडलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना आठवण आली. आणि ती आठवण काढत त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जे वातावरण आहे त्याच्याबद्दल काय केलेलं आहे, खंत व्यक्त केलेली आहे, मला लाज वाटते अशा शब्दामध्ये वक्तव्य केलेलं आहे.
आता लोक प्रश्न काय की जिथे आता कुठेतरी हे ओबीसी मराठा हा संघर्ष थांबला पाहिजे आणि ज्या बीड जिल्ह्यामध्ये रान पेटलेलं आहे, आकाश रडतंय त्या जातीवादाच्या विषामुळे आणि त्याला जबाबदार असणारे म्हणजे एकटे धनंजय मुंडेच नाही, सगळे नेते आहेत, त्यांनी कुठेतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे, ही लोकांची भावना आहे. आता मागणी आरक्षणाची आहे, आक्रमकपणे होतीये, mumbai मध्ये ते दिसलेलं आहे. आणि मग गरजवंतांचा हा जो लढा आहे ते जे आपल्या छाताडावर येऊन बसलेले आहेत, तर आता GR हातात ठेवला पाहिजे आणि नुसता हातात ठेवून उपयोग नाहीये, त्याची हमी घेतली पाहिजे जाहीरपणे. जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे सुधारणा करत राहायला पाहिजे. दुसरीकडे न्यायालयाच्या पातळीवर सरकारचा हा GR म्हणजे फक्त शासन निर्णय नाही, तर हा शासन निर्णय कायद्यामध्ये बसवणारा आहे. तो कायदा म्हणजे विधिमंडळामध्ये संमत करून घेणं, राज्यपालांची सही घेणं वगैरे सगळे गोष्टी कराव्या लागणार आहेत. नाहीतर फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सांगत फिरायचं, या होय आम्ही ते दिलेलं आहे, हैदराबाद गॅझेटरचं अमुक केलेलं आहे, तमुक केलं आहे, अनेक टेक्निकल मुद्दे आहेत. हे सगळं हे लोकांना आता भूल भुलया कोणी पण हे डबल ढोलकी सध्या वाजवली जाते. आता सगळ्यांना छत्रपती शिवरायांची आठवण येते, एकनाथ शिंदेंना येते, devendrafadanvis यांना येते, पवार कुटुंबाला तर येतेच आहे. प्रत्यक्ष आपण कुठे शेण खातोय, काय करतोय आपण, का या समाजामध्ये विद्वेष पसरवला जातोय, कशासाठी आपण ही खेळी करतोय? मग धनंजय मुंडे आज जर लाज वाटत असेल आपल्याला, मग ज्या वेळेला sharadpawar परळीच्या सभेमध्ये अनेकदा येऊन बोलले की इथं गुंडांची दहशत आहे परळीमध्ये आणि तुम्ही ती दहशत नाही हे म्हणण्याचं काम जरूर केलं, व्यापाऱ्यांच्या याच्या त्याच्या बैठका घेतल्या निवडणुकीच्या निमित्ताने, पण त्याच्यानंतर काय झालं आणि प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये काय केलं की गुंडगिरीला समर्थन केलं. निवडून कसं आलं पाहिजे, ajitpawar बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार काय याच्यासमोर प्रश्नचिन्ह असताना परळीमध्ये आपण अजितदादा पवार यांच्यापेक्षा मताधिक्य अधिक घेऊन निवडून आलो. मग devendrafadanvis यांना मिठी मारले, मग devendrafadanvis असं म्हणाले त्या पेट्या पुरल्या नाहीत हो, ऍक्च्युअली ते EVM मधले आकडे.
हे कशा पद्धतीने जिंकलोय? आता ते कोण गोट्या अमुक दमुक यांचे ते व्हिडिओ सगळे आलेले आहेत. राजरोसपणे काय केलेलं आहे, काय काय केलेलं आहे त्या मतदार प्रत्येक बूथवर, हे सगळं समोर आलेलं आहे. मग आपल्याला का आपण कोणत्या अधिकारात या सामाजिक समतेच्या गप्पा मारणार आहोत आणि आपल्याला त्याच्याशी प्रामाणिक राहावं लागणार आहे याच्या पुढच्या काळामध्ये, हे विसरून चालणार नाही. त्यामुळं आता बघा की सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सगळ्या आमदारांनी, खासदारांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की समाजाची माथी आपल्या राजकारणासाठी भडकावून उपयोग नाहीये. आपल्याला जर त्या त्या जातींचं, समाजाचं भलं करायचं आहे तर प्रामाणिकपणे आणि स्पष्ट बोलून हे मंजूर होऊ शकतं, हे मंजूर होणार नाही, ह्या पद्धतीचं आरक्षण आहे, या पद्धतीचं आहे, असं बोलण्याचं धारिष्ट दाखवलं पाहिजे. पण ते दाखवणार नाही. मग आता छगन भुजबळ ज्याप्रमाणे त्वेषाने बोलायला लागलाय, काय बोलायला लागले की बीडमध्ये ज्या पद्धतीची जाळपोळ झाली, दगडफेक झाली, हॉटेल जाळले, घरांवर हल्ले झाले, घरं जाळले, आणि मग ते जे आहे ते जे तो जो आक्रोश, तो उद्वेग, तो विद्रोह, ते बंड हे परवडणार नाही. आणि म्हणून आपण शड्डू ठोकून अंबडला आलो, इकडं आलो, वडीगुजरीला आलो, इकडं आलो, तिकडं आलो, आणि आजही आता आपण न्यायालयामध्ये चाललेलो आहोत. हे जे छगन भुजबळ म्हणत आहे, मग छगन भुजबळांनी हा विचार केला पाहिजे की बा आपलाच आहे धनंजय मुंडे, मग ज्या वेळेला त्याचं मंत्रीपद चाललेलं आहे किंवा गेलेलं आहे त्या काळात आपणही मंत्री नव्हतो. हा हे ज्या वेळेला आपल्याला भेटायला आले त्यावेळेला आपण काय बोललो, बंददाराच्या बंददाराआड काय चर्चा केलेली आहे? आपण फक्त ओबीसीचे नेते नाही, आपण एक महाराष्ट्राचे जबाबदार कॅबिनेट मंत्री देखील आहात. कशा पद्धतीने आपण करतोय याचा विचार केला पाहिजे. नुसतं ओबीसी समाजाला मग हाके यांना इकडं हे करायचं, त्यांना वाघमारेंना अमुक करायचं, बबनराव तायवाडे तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही कसं काय कुणबी प्रमाणपत्राला हो म्हटलेले आहेत वगैरे वगैरे, हे सगळं जे चाललेलं आहे अतिशय लाजीरवाण आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे फक्त बीड जिल्ह्यामध्ये जी गुन्हेगारीची जी काय पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीवर मराठा विरुद्ध ओबीसी आजून भडकवून देण्याचे उद्योग हे थांबले पाहिजेत, ही सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.